नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक भरती 2025 जो काही आज पेपर झाला बघा, तर त्यामध्ये जेवढे काही gkचे प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ही माहिती सकट प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार, उद्या देखील पेपर असणार, त्यासाठी देखील उपयुक्त असणार, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पुन्हा पुन्हा मगाशीच आपल्याला सांगितलं होतं बघा, पुन्हा पुन्हा तेच प्रश्न रिपीट होत आहेत. कृष्णा नदी, सत्यशोधक समाज, विनायक दामोदर सावरकर, 1857चा उठाव, त्यावरच प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट होत असतात. मित्रांनो, तेच तेच मुद्दे आपल्याला टॉपिक कव्हर करायचे आहेत. अगोदर व्हिडिओ पाहून घेऊया. प्रश्न IMP आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पहिल्या की दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादायचा जो काही पेपर कव्हर केला होता बघा, तर त्यामध्ये हा प्रश्न घेतला होता आपण. 1857चे स्वातंत्र्य समर हे जे काही पुस्तक आहे बघा, तर ते खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर हे पुस्तक बघा आज विचारण्यात आलेलं आहे, ते आपण अगोदर कव्हर केलं होतं. त्याचं नाव आहे बघा पर्याय अ, विनायक दामोदर सावरकर. तर विनायक दामोदर सावरकर, ज्यांना आपण स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणून ओळखतो बघा, तर यांनी लिहिलेलं आहे 1857चं स्वातंत्र्य समर. लक्षात असू द्या. यामध्ये बघा त्यांनी जो काय 1857चा उठाव आहे बघा, तर त्यामधलं जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा, तर त्यामध्ये त्यांनी त्या वर्णित केलेल्या आहेत विनायक दामोदर सावरकर यांनी. लक्षात ठेवायचं आहे. पूर्ण आढावा जो काय आहे बघा 1857चा उठावाचा, तर त्यामध्ये तो कव्हर केलेला आहे. कोणाचं आहे पुस्तक? विनायक दामोदर सावरकर यांचं आहे 1857चं स्वातंत्र्य समर. आता विनायक दामोदर सावरकर यांचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे बघा, माझी जन्मठेप, हा देखील पुस्तक लक्षात ठेवायचं आहे. जर पाहिलं आपण तर भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखलं जातं बघा 1857चं उठाव जो काय आहे तो भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखले जाते. हे जे काही 1857चं स्वातंत्र्य समर पुस्तक आहे तर ते प्रकाशित केव्हा झालं? तर 1909 साली किंवा 1909मध्ये बघा प्रकाशित केलेलं आहे. एक प्रश्न महत्त्वाचा, 1857च्या उठावावेळी साताऱ्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? साताऱ्याचं तर रंगो बापूजी गुप्ते यांनी साताऱ्याचं नेतृत्व हे केलं होतं. कानपूरचं विचारलेलं आहे, बिहारचं विचारलेलं आहे, साताऱ्याचं विचारलं जाऊ शकतं, शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर गव्हर्नर कोण होते असे देखील प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, ते आपण पुढे कव्हर करणारच आहोत, अगोदर देखील कव्हर आपण केलेले आहेत. तर लक्षात असू द्या, महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा जे पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला शिक्षिका कोण आहे? भारताची पहिली महिला मराठी शिक्षिका किंवा पहिली महिला शिक्षिका जरी म्हटलं तरी चालेल, तर भारताची पहिली महिला मराठी शिक्षिका कोण आहे? तर बघा सर्वांना माहिती असेलच, पर्याय क सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला मराठी शिक्षिका किंवा पहिल्या महिला शिक्षिका देखील आहेत. लक्षात ठेवायचं आहे सावित्रीबाई फुले. IMP आहे. इतके दिवस महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर प्रश्न विचारले जात होते. आज आपण महात्मा सावित्रीबाई फुले यांच्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला मराठी शिक्षिका आहेत, लक्षात असू द्या. 1848 साली किंवा 1848 साली पुणे भिडेवाडा या ठिकाणी बघा मुलींसाठी पहिली शाळा ही सुरू करण्यात आली होती किंवा 1848 साली मुलींसाठी पहिली शाळा ही पुणे भिडेवाडा या ठिकाणी सुरू करण्यात आली होती. एक प्रश्न ऑप्शन म्हणून विचारला जाऊ शकतो, जर विचारण्यात आला तर लक्षात ठेवायचा आहे. भारताची स्त्रीवादाची जननी, भारताची स्त्रीवादाची जननी म्हणून कोणास ओळखले जाते? तर सावित्रीबाई फुले यांना भारताची स्त्रीवादाची जननी म्हणून ओळखलं जातं, लक्षात असू द्या. भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर कोण आहेत? आनंदीबाई जोशी आहेत. पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आहेत. विजयलक्ष्मी पंडित कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रपतींना शपथ ही कोणामार्फत दिली जाते? तर राष्ट्रपतींना शपथ ही पर्याय ड मुख्य सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश जे असतात बघा, तर त्यांच्यामार्फत राष्ट्रपतींना शपथ ही दिली जाते. जर उलट प्रश्न विचारला, मुख्य सरन्यायाधीश जे काही असतात बघा, तर त्यांना शपथ कोण देतात? तर त्यांना राष्ट्रपती देतात आणि राष्ट्रपतींना मुख्य सरन्यायाधीश देतात. लक्षात असू द्या, कधी कधी प्रश्न हा फिरवून विचारला जाऊ शकतो. आता कोणत्या कलमानुसार दिले जाते असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात असू द्या, कलम 60 अंतर्गत, कलम 60 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश हे राष्ट्रपतींना शपथही देत असतात, लक्षात ठेवायचं आहे. जर मुख्य सरन्यायाधीश हे अनुपस्थित असतील तर त्यांच्या जागेवर बघा सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश हे राष्ट्रपतींना शपथ देत असतात. आता राष्ट्रपतींना शपथ देत असतात तर राष्ट्रपती सध्या कोण आहेत? 15वे आहेत द्रौपदी मुर्मू आहेत, लक्षात ठेवायचे आहे. पहिल्या महिला आदिवासी जर राष्ट्रपती विचारल्या तर त्याचं उत्तर देखील असणार आहे द्रौपदी मुर्मू. 15वे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan जे अगोदर महाराष्ट्राचे राज्यपाल होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? राज्यसभेचे अध्यक्ष, तर राज्यसभेचे अध्यक्ष आहेत CP Radhakrishnan. Lok Sabha अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. पंतप्रधान कोण आहेत? नरेंद्र मोदी आहेत. झालं एवढं क्लिअर? पुढचा प्रश्न पाहूया. मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? भूषण गवई आहेत बघा, भूषण गवई. किती आहेत? 52वे आहेत. 53वे कोण होणार आहेत? सूर्यकांत शर्मा 53वे असणार आहेत भारताचे. पुढचा चौथा प्रश्न आहे, 1857च्या उठावावेळी पहिली फाशी ही कोणाला देण्यात आली होती? IMP प्रश्न आला पुन्हा 1857चा उठाव. तर 1857च्या उठावावेळी सर्वात अगोदर किंवा पहिली फाशी ही कोणास देण्यात आली होती? तर बघा पर्याय ब मंगल पांडे यांना देण्यात आली होती. मागच्या वेळी एक प्रश्न विचारण्यात आला होता, मंगल पांडे हे कोणत्या बटालियनशी संबंधित आहेत, तो आपण प्रश्न कव्हर करणारच आहोत. तर 1857च्या उठावावेळी सर्वात अगोदर जी काही फाशी दिली होती बघा, तर ती मंगल पांडे यांना देण्यात आली होती. आता केव्हा देण्यात आली होती? 8 एप्रिल 1857. 8 एप्रिल 1857मध्ये मंगल पांडे यांना फाशी ही देण्यात आली होती. बटन आपण कव्हर करून घेऊया. बटालियन तर 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री, 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीचे ते सैनिक होते, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे पाचवा, सांगली हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आला कृष्णा नदीवर प्रश्न, उत्तर आता सर्वांना यायलाच हवं, कृष्णा नदी. तर कृष्णा नदीवर प्रत्येक परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारला जात आहे. धोम धरण विचारला आहे, कृष्णा नदीच्या उपनद्या विचारलेल्या आहेत. येणाऱ्या भरतीमध्ये कृष्णा नदीचं उगमस्थान विचारलं जाऊ शकतो. आज काय विचारलं आहे? शहर विचारलेलं आहे. कृष्णा नदी पूर्ण पाठ करून ठेवा, पूर्णचे पूर्ण. जो काही उद्याचा पेपर ज्यांचा बाकी आहे त्यांनी पूर्णच्या पूर्ण कृष्णा नदी पाठ करून ठेवायचे. तसेच गोदावरी नदी ही देखील नदी पाठ करून ठेवायची, कारण यावर देखील एक दोन प्रश्न हे विचारण्यात आलेले आहेत. कृष्णा नदीवर थोडेसे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण कव्हर करून घेऊया. अगोदर उपनद्या कव्हर केलेल्या आहेत, त्या आपण इथे कव्हर करणार आहोत. तर सांगली हे शहर कृष्णा नदीच्या काठी वसलेले शहर आहे, हे झालं क्लिअर. त्यानंतर काल प्रश्न विचारण्यात आला होता धोम धरण कोणत्या नदीवर आहे, ते देखील कृष्णा नदीवरच आहे. बघा कृष्णा नदीवर, लक्षात ठेवायचं आहे, धोम गावाजवळ ते आहे. उगमस्थान कोणते आहे? महाबळेश्वर या ठिकाणी बघा कृष्णा नदीचं उगमस्थान आहे. पुढे आंध्र प्रदेशमधील राजमहेंद्री येथे बंगालच्या उपसागरास ती मिळते, लक्षात ठेवायचं आहे. राजमहेंद्री येथे बंगालच्या उपसागरास मिळते. राजमहेंद्री हे ठिकाण आंध्र प्रदेशमध्ये आहे. एवढं झालं क्लिअर. धरण कोणकोणते आहेत? धोम धरण आहे, श्री शैलम धरण आहे, अलमट्टी धरण आहे, नागार्जुन सागर आहे. अशी चार महत्त्वाची धरणे ही कृष्णा नदीवर आहेत. एवढं झालं क्लिअर. पुढची नदी घेऊया आपण गोदावरी. गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत दारणा, प्रवरा, वैनगंगा, मांजरा. दक्षिण गंगा म्हणून बघा ओळखली जाते. कोणती नदी? तर गोदावरी नदी, लक्षात ठेवायचं आहे, दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. त्यानंतर गोदावरीचं जे काही उगमस्थान आहे बघा, उगमस्थान, तर त्या ठिकाणाला गंगाद्वार म्हणून ओळखलं जातं. लक्षात असू द्या, गंगाद्वार म्हणून देखील ओळखलं जातं. महत्त्वाचे धरणं आपण यावर पाहिले तर पैठण जायकवाडी धरण, त्यानंतर गंगापूर धरण, नांदूर माधमेश्वर धरण आणि डौलेश्वरम धरण अशी महत्त्वाची धरणे ही गोदावरी नदीवर आहेत. झालं क्लिअर.
गोदावरीचं उगमस्थान आणि कृष्णा नदीचं उगमस्थान लक्षात ठेवायचं आहे. कृष्णा नदीचं उगमस्थान आहे महाबळेश्वर, गोदावरी नदीचं उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर. दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. गंगाद्वार म्हणून ओळखलं जातं, जिथे उगम पावते बघा गोदावरी नदी, तर तिला गंगाद्वार म्हणून देखील ओळखलं जातं, दक्षिण गंगा म्हणून देखील ओळखलं जातं. जायकवाडी धरण लक्षात ठेवायचं आहे, छत्रपती संभाजीनगर. पुढचा सहावा प्रश्न आहे, राष्ट्रपती हे खालीलपैकी कोणत्या सभेचे अध्यक्ष असतात? जरा कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रपती हे कोणत्याही सभेचे अध्यक्ष नसतात. पर्याय आपलं उत्तर असणार यापैकी नाही. तर संसदेचे अध्यक्ष नसतात, लोकसभेचे अध्यक्ष नसतात, लोकसभा दोन वेळा झाले, एक राज्यसभा. तर राज्यसभेचे अध्यक्ष नसतात, लोकसभेचे अध्यक्ष नसतात, संसदेचे देखील अध्यक्ष नसतात, म्हणून योग्य उत्तर असणारे पर्याय ड यापैकी नाही. राष्ट्रपती हे कोणत्याही सभेचे अध्यक्ष नसतात, लक्षात ठेवायचं आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे बघा पदसिद्ध सभापती असतात. कोण आहेत? CP Radhakrishnan आहेत. कितव्यात भारताचे उपराष्ट्रपती? 15वे आहेत, 15वे लक्षात ठेवायचं आहे. जे लेटेस्ट चालू घडामोडी आहे बघा, यावर कदाचित प्रश्न विचारला जाऊ शकतो. शक्यता कमी आहे परंतु विचारला जाऊ शकतो, कारण काय विचारेल याची शक्यता नसेल, लक्षात ठेवायचं आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती उपराष्ट्रपती हे असतात, हे क्लिअर करायचं आहे. पुढच्या वेळेस हा प्रश्न विचारला जाईल, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती अध्यक्ष कोण असतात? तर लक्षात ठेवायचे उपराष्ट्रपती असतात. आज काय विचारलं आहे? राष्ट्रपती हे कोणत्या सभेचे अध्यक्ष असतात? तर यापैकी नाही. एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, जरी राष्ट्रपती हे कोणत्याही सभेचे अध्यक्ष नसले तरी संसदेचे ते एक अविभाज्य भाग आहेत. लक्षात ठेवायचं आहे, संसदेचे एक अविभाज्य भाग आहेत. सातवा प्रश्न आहे, इचलकरंजी हे शहर कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? आज विचारलं आहे इचलकरंजी शहर, तर इचलकरंजी हे शहर पर्याय ड कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. इचलकरंजी ही महाराष्ट्राची कितवी महानगरपालिका बनली आहे? 28वी. कितवी? 28वी महानगरपालिका इचलकरंजी या ठिकाणी. 27वी पनवेल आणि 29वी जालना. 28वी लक्षात ठेवायचं आहे इचलकरंजी. पुढे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कुस्तीपटूंचे शहर, कोल्हापूरला कुस्तीपटूंचे शहर देखील म्हटलं जातं. पुढचा आठवा प्रश्न आहे, 1857च्या उठावावेळी मुघलांचा राजा कोण होता? आला 1857 पुन्हा, आता विचारलाय मुघलांचा राजा. तर मुघलांचा राजा कोण होता? तर बहादूर शाह जफर. लक्षात असू द्या, बहादूर शाह जफर हा 1857च्या उठावावेळी मुघलांचा राजा होता. थोडीशी माहिती पाहून घेऊया.
हे जे काही उठाव झालं 1857 सत्य, त्यावेळी मुघलांचा राजा बहादूर शाह जफर होता, बरोबर. तर त्यावेळी स्वतंत्र सैनिकांनी त्यांना हिंदुस्थानचा सम्राट म्हणून घोषित केलं होतं. लक्षात असू द्या, हिंदुस्थानचा सम्राट म्हणून कोणास ओळखलं जातं, प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बहादूर शाह जफर यांना बघा स्वतंत्र सैनिकांनी हिंदुस्थानचा सम्राट म्हणून त्यांना घोषित केलं होतं. त्यावेळी गव्हर्नर जनरल कोण होते 1857 वेळी? तर लॉर्ड कॅनिंग होते. त्यानंतर उठावानंतर प्रश्न विचारण्यात आला होता बघा, 1857च्या उठावानंतर पहिले व्हाईसरॉय कोण बनले? तर लॉर्ड कॅनिंगच बनले होते बघा. उठावावेळी कोण होते जनरल? लॉर्ड कॅनिंग होते. उठावानंतर व्हाईसरॉय कोण बनले? लॉर्ड कॅनिंगच बनले. लक्षात ठेवायचं आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कोण होते? तर लॉर्ड माउंटबॅटन होते. लॉर्ड माउंटबॅटन पहिले व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन होते. त्यानंतर भारतीय जर विचारलं तर सी राजगोपालाचारी, लक्षात ठेवायचं आहे, सी राजगोपालाचारी स्वतंत्र भारताचे पहिले, आणि ब्रिटिश विचारले तर लॉर्ड माउंटबॅटन. पुढचा प्रश्न आहे, टिपू सुलतानचे निधन म्हैसूरच्या कोणत्या युद्धात झाले होते? हा देखील प्रश्न आपण अगोदर कव्हर केलेलाच आहे. तर टिपू सुलतानचे निधन आलं म्हैसूर युद्धावर आलेलं. आता दोन ज्या काही परीक्षा झाल्या बघा, त्यामध्ये म्हैसूर युद्ध कव्हर केलं होतं. त्यामध्ये चार युद्ध देखील आपण इथे कव्हर केली होती. पुन्हा एकदा कव्हर करून घेऊया, कारण उद्या देखील यावर प्रश्न हा पडू शकतो. काही प्रश्न राहिलेले आहेत आपले, ते आपण संध्याकाळी कव्हर करणार आहोत. आता आपण 18 प्रश्न घेतलेले आहेत, जेवढे आपल्याला हाती आले बघा, तर ते प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. काही प्रश्न राहिले ते नंतर आपण कव्हर करून घेऊया. तर टिपू सुलतानचे निधन हे कोणत्या युद्धात झाले होते? तर चौथ्या युद्धामध्ये झाले होते. लक्षात असू द्या, चौथ्या युद्धामध्ये झालं होतं, म्हैसूरच्या चौथ्या युद्धामध्ये. आता महत्त्वाची चार युद्धे पार पडली बघा म्हैसूरची, ती आपण इथे कव्हर करून घेऊया. पहिलं युद्ध पार पडलं 1767 ते 69 या दरम्यान हैदर अली विरुद्ध ब्रिटिश यांच्यामध्ये बघा पहिलं म्हैसूरचं युद्ध पार पडलं होतं. आणि त्यानंतर मद्रासचा तह झाला होता. हे तह एक लक्षात ठेवायचे आहेत. मद्रासचा तह केव्हा झाला होता? तर पहिल्या युद्धावेळी बघा मद्रासचा तह झाला होता, ज्यावेळी हैदर अली आणि ब्रिटिश यांच्यामध्ये ते युद्ध झालं होतं. हे झालं पहिलं. दुसरं युद्ध कोणात झालं होतं? तर दुसरं युद्ध हे 1780 ते 84 या दरम्यान झालं होतं. कोणात झालं होतं? हैदर अली सुरुवातीला, आणि त्यानंतर तो वारला बघा 1782 साली तो वारला. केव्हा? 1782 साली हैदर अली वारला दुसऱ्या युद्धामध्ये. आणि त्यानंतर टिपू सुलतान हा पुढे आला आणि त्याने युद्ध सुरू केले. तर दुसरे युद्ध हे हैदर अली आणि टिपू सुलतान विरुद्ध ब्रिटिश यांच्यामध्ये झालं. लक्षात असू द्या. त्यावेळी कोणता तह झाला होता? तर मंगलोरचा तह झाला होता. मंगलोरचा तह प्रश्न विचारला होता बघा. मंगलोरच्या तहावेळी प्रमुख कोण होते, नेतृत्व कोण होते? तर लक्षात असू द्या, टिपू सुलतान हे त्यावेळी प्रमुख होते मंगलोरच्या त्यावेळी. हा प्रश्न विचारण्यात आला होता. झालं एवढे क्लिअर. दुसऱ्या म्हैसूरच्या युद्धावेळी ब्रिटिश कोण होते, कोणाच्या नेतृत्वात लढलं होतं? तर वॉरन हेस्टिंग्ज याच्या नेतृत्वामध्ये लढलं होतं. तिसरं आहे 1790-92 या काळात लढलं होतं. कोणाविरुद्ध? टिपू सुलतान विरुद्ध ब्रिटिशाचं नेतृत्व केलं होतं लॉर्ड कॉर्नवॉलिस, लक्षात ठेवायचं आहे. त्यावेळी तह कोणता झाला होता? श्री रंगपट्टणमचा तह झाला होता तिसऱ्या युद्धावेळी. चौथा घेऊया 1799, ज्या 1799च्या म्हैसूरच्या युद्धामध्ये बघा टिपू सुलतानचा मृत्यू झाला होता किंवा 1799मध्ये. हा प्रश्न पुढे विचारला जाऊ शकतो. 1799मध्ये टिपू सुलतानचा मृत्यू झाला होता बघा, ब्रिटिशांनी त्याला संपवलं होतं, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यावेळी लॉर्ड वेलस्ली होता बघा, लॉर्ड वेलस्ली. ब्रिटिशांचं नेतृत्व कोणी केलं होतं? लॉर्ड वेलस्ली यांनी केलं होतं. आता मृत्यू कुठे झाला होता? तर श्रीरंगपट्टणम या ठिकाणी मृत्यू झाला होता. दहावा प्रश्न विचारला आहे, पंजाब केसरी ही पदवी खालीलपैकी कोणास बहाल करण्यात आली आहे? तर पंजाब केसरी ही पदवी बघा पर्याय ड लाला लजपत राय, लाला लजपत राय यांना बघा बहाल करण्यात आलेले आहे. त्रिकुटामधले दोघा जणांवर प्रश्न विचारण्यात येत आहेत बघा. लाल बाल पाल हे जे काही त्रिकुट आहे बघा, तर त्यामधील दोघा जणांवर प्रश्न विचारले जात आहेत बघा. त्यामध्ये लोकमान्य टिळक असतील आणि लाला लजपत राय असतील, या दोघांवर बघा प्रश्न हे विचारले जात आहेत. दोन्ही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, ते आपण त्यांच्या विरुद्धचे सर्व कव्हर करायचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळकांनी कोणत्या वृत्तपत्राची स्थापना केली होती कमेंट करून सांगायचं आहे, IMP आहे. हा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. लाला लजपत राय यांना बघा पंजाब केसरी म्हणून ओळखलं जातं. लाला लजपत राय यांना कोणते नेते होते? जहाल नेते होते बघा, जहाल नेते. पुढचा आहे 11वा प्रश्न, 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? आला पुन्हा रिपीट झाला, तोच प्रश्न पुन्हा रिपीट झाला. प्रत्येक परीक्षेमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, पर्याय ब उत्तर असणार आहे. 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना ही खालीलपैकी कोणी केली होती? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती. कोठे केली होती? पुणे या ठिकाणी केली होती. मुलींची पहिली शाळा देखील त्यांनी पुणे भिडेवाडा याच ठिकाणी बघा सुरू केली होती. आपण मगाशी कव्हर केलेला आहे. केव्हा केली होती? 1873 साली. महात्मा ज्योतिबा फुले यांचे महत्त्वाचे ग्रंथ गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म. मृत्यूनंतर प्रकाशित होणारा ग्रंथ कोणता? तर सार्वजनिक सत्यधर्म हा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर बघा प्रकाशित होणारा त्यांचा ग्रंथ आहे. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखलं जातं? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना ओळखलं जातं. झालं एवढं क्लिअर. पुढे पाहूया, आत्माराम पांडुरंग यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर प्रार्थना समाजाची स्थापना ही आत्माराम पांडुरंग यांनी केली होती 1867मध्ये. लक्षात ठेवायचं आहे, 1867मध्ये मुंबई या ठिकाणी. त्यानंतर ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? राजा राम मोहन रॉय यांनी केली होती 1828मध्ये कोलकाता या ठिकाणी. झालं वेळी क्लिअर. स्वामी दयानंद सरस्वती यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर त्यांनी केली होती आर्य समाजाची स्थापना, ती 1875मध्ये किंवा 1875मध्ये, कोठे? मुंबई या ठिकाणी. नुकतंच बघा आर्य समाजाच्या स्थापनेला 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत. किती? 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत, लक्षात असू द्या. पुढचा 12वा प्रश्न आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 स्पर्धा कुठे पार पडली? हा प्रश्न नक्की काय होता ते तेवढं क्लिअर कळलं नाही, परंतु एक स्पर्धा विचारली आहे बघा, F64 अशी काहीतरी स्पर्धा होती. नीट मुलांनी आपल्याला सांगितलं नाही की नक्की प्रश्न काय विचारण्यात आला होता. तर जो आपण हा प्रश्न आला संध्याकाळी जर आपल्यापर्यंत आला तर तो प्रश्न आपण पुन्हा एकदा कव्हर करणार आहोत, परंतु महत्त्वाचे पॉईंट्स इथे कव्हर करून घेऊया. F64 भालाफेक ही जी काही स्पर्धा होती बघा, तर त्यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता. एवढं कन्फर्म नक्की तो प्रश्न काय होता ते आपल्याला माहिती नाही. तर आपण प्रश्न घेतलेला आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 ही जी काही स्पर्धा होती बघा, तर ती कुठे पार पडली आहे? तर ती पार पडली आहे नवी दिल्ली या ठिकाणी. कुठे? नवी दिल्ली या ठिकाणी. आणि या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये बघा F64 भालाफेक स्पर्धेत अंतिम सुमित अंतिल यांनी बघा कोणते पदक पटकावले होते? तर सुवर्ण पदक पटकावले होते. लक्षात ठेवायचं, F64 भालाफेक स्पर्धेत सुमित अंतिलने सुवर्ण पदक हे पटकावले होते. आयोजन होतं नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा 11वा प्रश्न आहे, जे काही जवाहरलाल नेहरू स्टेडियम आहे बघा, ज्या ठिकाणी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या 2010च्या, तर ते जवाहरलाल नेहरू स्टेडियम आता पाडले जाणार अशी चर्चा आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. कारण 2036च्या ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा आहेत बघा, तर ते भारतात होण्यासाठी भारत हा प्रयत्न करत आहे. त्याच्या अनुषंगाने जवाहरलाल नेहरू स्टेडियम हे पुन्हा एकदा उभारण्यात येणार आहे 102 एकरावर बघा, स्मार्ट सिटी स्पोर्ट्स सिटी म्हणून, लक्षात ठेवायचं आहे. भारतीय नागरिकत्वाशी संबंधित कलम खालीलपैकी कोणते आहे? तर भारतीय नागरिकत्वाशी संबंधित कलम आहे कलम 5. कलम 5 हे भारतीय नागरिकत्वाशी संबंधित कलम आहे. 12वा प्रश्न आहे, ब्रिटिश राजवटीविरुद्ध 1855मध्ये संथाळ बंडाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ब्रिटिश राजवटीविरुद्ध 1855मध्ये संथाळ बंडाचे नेतृत्व हे कान्हू मुर्मू आणि सिद्धू यांनी केलं होतं बघा. सिद्धू एक नाव लक्षात ठेवायचं आहे, कान्हू मुर्मू यांनी संथाळ बंडाचे नेतृत्व हे केले होते 1855मध्ये. कोणाविरुद्ध? ब्रिटिशांविरुद्ध. पुढचा प्रश्न आहे 15वा, डिसेंबर 2024मध्ये कोणत्या हापूस आंब्याला GI tag हा प्रदान करण्यात आला आहे? तर 2024 डिसेंबरमध्ये शिवनेरी हापूस. शिवनेरी हापूसला बघा GI tag प्रदान करण्यात आलेला आहे. हा देखील प्रश्न आपल्याला तेवढा कन्फर्म नाही, पण हापूस आंब्यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता GI टॅगबद्दल, तर तो आपण देखील पुन्हा आला तर तो देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर शिवनेरी हापूस या नावाने बघा जुन्नरचा हापूस, पुण्यातील जुन्नरचा हापूस हा जो काय आहे बघा, तर त्या जुन्नरच्या हापूसला शिवनेरी हापूस या नावाने GI tag प्रदान करण्यात आलं होतं किंवा डिसेंबर 2024मध्ये. चालेल, एवढे क्लिअर. 16 प्रश्न होता, माझी वसुंधरा 6.0 उपक्रम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तो आहे आपल्या महाराष्ट्र राज्याशी संबंधित. माझी वसुंधरा 6.0 हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व हवामान बदल विभागाची एक मोहीम आहे, जी राज्यातील सर्व स्थानिक संस्थांमध्ये बघा राबवण्यात येत आहे. किती? सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 28,317 जवळपास अशी आकडेवारी आहे बघा. तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बघा माझी वसुंधरा 6.0 हा उपक्रम राबवण्यात येत आहे. मित्रांनो, हे झाले आजचे 16 प्रश्न. काही प्रश्न आपले राहिलेले आहेत, ते आपण संध्याकाळी कव्हर करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.